या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. अक्कलकोटमध्ये महिला कर्मचाऱ्यावर अत्याचार प्रकरण, लहुजी शक्ती सेनेचे पोलीस अधीक्षकांना निवेदन, तीनशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. अक्कलकोट इथं हॉटेल लॉज मालकाकडून महिला कर्मचाऱ्यावर सलग दोन ते तीन वर्ष अत्याचार केल्याचा गंभीर आरोप समोर आलाय. या प्रकरणात आरोपीनं जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याचा आरोप पीडित महिलेकडून करण्यात आलाय. या घटनेच्या निषेधार्थ लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आलं. आरोपीला तात्काळ अटक करून भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करावा, तसेच स्थानिक पोलिसांनी फिर्यादीनुसार कठोर कारवाई करावी अशी ठाम मागणी संघटनेने केली आहे. स्थानिक पोलिसांकडून योग्य कारवाई होत नसल्याचा आरोप करत मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा लहुजी शक्ती सेनेने दिला.
मी अवधूत कुलक अवधूत बंडू कुलकर्णी यांच्या लॉजवरती कामाला होते, पण तीन वर्ष झालं माझा गैरफायदा घेऊन आणि अन्याय अत्याचार केलेला आहे. पण मी अ, अक्कलकोट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितले तरी माझा जे गु- जे माझ्यावर अन्याय झाला ना, तिने ते गुन्हा दाखलच करून घेतलेला नाही. आणि
काय मागणी आहे तुमची?
मला न्याय मिळाला पाहिजे. तीन दिवस तीन चार तीन दिवस झालं अ, अक्कलकोट पोलीस स्टेशनला जाते, चौथ्या दिवशी माझी लिहून घेतले, पण ते पण चुकीचं घेतले, जे सांगते ते घेतले नाहीये, दुसरंच घेतले लिहून, पण मला त्यातलं काही पण कळायला नसल्यामुळे म्हणून मी सोलापूरच्या लहुजी शक्ती सेनेकडे आलेले आहे. मला न्याय पाहिजे आणि न्याय मिळाला पाहिजे.
किती दिवसापासून तुमच्यावर अन्याय अत्याचार होतो?
तीन वर्ष झाले, तीन वर्ष झाले अन्याय अत्याचार होतो माझ्यावर.
इतक्या दिवस तुम्ही का गप्प बसला?
मी धमकी दिलेली आहे की तुला मी जीव मारीन आणि तू कुठे पण जा, तिथे येऊन तुला जीव मारीन, असं धमकी दिल्यामुळे मी गप्प राहिले, शांत बसले. मला दोन मुलं असल्यामुळे मी काही बोलू शकले नाहीये, पण अक्कलकोटचे पोलीस पण काही मनावर घेतले नाहीये, तर मला हाकलून देण्याचा प्रयत्न केलाय जरबारीनं. मेसेज एवढे घाणेरडे करताय तरी पण त्यांनी काही ते बघ बघत नाहीये, तर तुला कुठं जायचंय तिथं जा म्हणून मला हाकलूनच दिलेले आहे. तर.
माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर येथे अक्कलकोट येथील जो विषय झाला आहे त्या विषय अनुसरून आज अ, आम्ही लहुजी शक्ती सेनेच्या वतीने, शहर जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्वजण आज अधीक्षक साहेबाला अर्ज द्यायला, निवेदन देण्यासाठी आलो होतो. सुनील शिरसा सोनाली क्षीरसागर, राहणार अक्कलकोट, या महिलेवर गेल्या दोन तीन वर्षापासून जो कुलकर्णी नावाचा इसम आहे तो गेल्या अनेक वर्षापासून तिच्यावर बळजबरी करून, तिच्यावर तिची इच्छा नसताना तिच्यावर बळजबरी करून तिच्या शारीरिक शोषण करत आहे. पण गेले आपल्या सोनाली ताई तिथं गेले असताना त्या इसमानं पोलीस स्टेशनला मॅनेज करून, आता पोलीस स्टेशनवर जर डोक्याला लागलं तर डोक्याचा इलाज होतो, पायाला लागलं तर पायाला इलाज होतो, पण डोक्याला लागलं पोटाचा इलाज आतापर्यंत असं कधीच झालं नाही. कारण डॉक्टर हा जे जिथं जखम झाली तिथंच तो इलाज करतो, परंतु पोलीस स्टेशनमध्ये ज्या महिलेवर बलात्कार झाला आहे त्या मुलीवर शोषण केलेलं आहे. गेल्या ती दोन तीन वर्षापासून त्यानं त्या मुलीवर, ती मुलगी तिथं कामाला असून गेल्या दोन ते तीन वर्षापासून तो त्या मुलीवर अत्याचार करत आहे. परंतु तिनं संसार तुटल किंवा तो जर कुणाला सांगितलं तर तुला जीवे मारेल अशी धमकी दिल्यामुळं तिनं आतापर्यंत दोन ते तीन वर्ष आतापर्यंत कधीच या गोष्टीचा खुलासा कुणाला केला नाही. परंतु आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याला माहीत झाल्यानंतर व तिथं गेल्यानंतर आज त्या महिलेनं पोलीस स्टेशनला धाव घेतली होती आणि धाव घेतल्यानंतर त्या पोलिसांना सांगितलं की बाबा दोन तीन वर्ष झालं, गेल्या अनेक वर्षापासून असं असं माझ्यावर अन्याय अत्याचार होत आहे, परंतु तिथल्या जो देडे
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair regrowth साठी पी आर पी ट्रीटमेंट, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.